शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन तीन दिवसात पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुसळधार पावसामुळे मराठवाडा विदर्भाला झोडपले असून यामुळे लाखो शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागाचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. सोयाबीनला पाच हजार रुपये पेक्षा अधिकच दर ठेवण्याचे प्रयत्न. यंदाच्या हंगामात सोयाबीनला प्रति क्विंटल पाच हजार रुपयापेक्षा अधिकच भाव मिळावा यासाठी आपले आग्रही प्रयत्न सुरू आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत याबाबत सकारात्मक चर्चाही झाली आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामात कापूस व सोयाबीनची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची नावे ई पीक पाहणीच्या यादीत नसल्यास त्यांनाही मदत दिली जाणार असून त्यांना तलाठ्याकडे अर्ज करावा लागणार आहे व कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान आता सणानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसामध्ये जमा केले जाणार आहे. सिल्लोड तालुक्यात पंचेचाळीस हजार हेक्टरवरील पिके गेली पाण्याखाली, सहा शेळ्या गेल्या वाहून, एकतीस घरांचे झाले नुकसान, शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा मार्ग मोकळा, निधी वितरणाला मंजुरी. राज्य सरकारने महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीला दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये देण्यास मंगळवारी मंजुरी दिली आहे. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत पुरवणी मागण्यातून दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपयाचा निधी तरतूद करण्यात आला होता. त्यानुसार हा निधी वितरणला देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज मिळणार आहे. आता रेशनवर मिळणार ज्वारी. केंद्र शासनाने भरडधान्य योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांकडून हमीभावाने ज्वारीची खरेदी केली आहे. ती ज्वारी नागरिकांना रेशनच्या माध्यमातून दिली जाणार आहे.
पीक विमा वाटपाला सुरुवात. बीड, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड येथे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाडा, विदर्भात पाऊस उघडीप देणार आज आणि उद्या. राज्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आता केवळ पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी वेळ. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी तत्काळ करून घ्यावी. काही ठिकाणी नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत, सरसकट शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय.